हॅलो एव्हरीवन, तर आज आपण बनवणार आहोत वालाच्या शेंगाची भाजी. त्यासाठी मी शेंगा घेतल्यात स्वच्छ पाण्याने धुवून, त्या आता कट करून घेते. अशा प्रकारे मी बारीक चिरून घेतल्यात. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याला पाच मिनिटं मीडियम फ्लेमवर वाफून घ्यायचं. त्यानंतर मी इथे घेतले आलं लसूणची पेस्ट, कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कांदा. इथे एक कढई घेतली, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकले. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता, आलं लसूणची पेस्ट आणि बारीक चिरलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर. कांदा छान लालसर होऊ द्यायचा. थोडासा कांदा लालसर होत आला की त्यामध्ये अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, दोन चमचे घरगुती मसाला किंवा किचन किंग मसाला जे तुमच्याकडे आहे अवेलेबल ते, आणि त्यानंतर हे वाफून घेतलेल्या वालाच्या शेंग टाकायच्या. त्यानंतर चवीनुसार मीठ, त्यानंतर त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट. त्यानंतर दोन मिनिटं त्याला वाफू द्यायचं. बघू शकता किती छान प्रकारे आपली वालाच्या शेंगाची भाजी तयार झाली आहे. जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच तुम्ही ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे. Thank you.